प्रतिबिंब जनमानसांचे.
नाताळ सणानिमित्त तारकपूरमध्ये भव्य ख्रिसमस रॅली, केक वाटपातून बंधुभावाचा संदेश, युवा उद्योजक कपिल पगारे यांचा उपक्रम. अहिल्यानगर शहरातील तारकपूर परिसरात असलेल्या सेंट झेवियर्स कॅथेड्रल चर्च येथे नाताळ सणानिमित्त भव्य ख्रिसमस रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅली दरम्यान सिव्हिल हडको मकासरे हेल्थ क्लब समोर नागरिकांच्या वतीने रॅलीचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. यावेळी मटण बाजार उद्योग समूहाचे युवा उद्योजक कपिल पगारे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने रॅलीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांना केक वाटप करण्यात आले. उपस्थितांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देत आनंद साजरा करण्यात आला. या उपक्रमामुळे संपूर्ण परिसरात उत्साहपूर्ण व आनंदी वातावरण निर्माण झाले होते. ख्रिसमस रॅलीमध्ये लहान मुले, युवक, महिला तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. संपूर्ण रॅली दरम्यान शांतता, शिस्त आणि बंधुभावाचे दर्शन घडले. कोणताही अनुचित प्रकार न घडता रॅली शांततेत पार पडले. नाताळ सणानिमित्त आयोजित या रॅलीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून सामाजिक सलोखा, एकोपा आणि बंधुभावाचा संदेश या उपक्रमातून देण्यात आला.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.